आता इतके सारे प्लॅटफॉर्म आहे, वेब सीरीज आहे, वेब शोज आहेत किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून शॉर्ट फिल्म्स आणि या सगळ्या गोष्टी येतात. त्या ह्याच्यामध्ये आणखीन काहीतरी तुला करायचंय ना?
मला प्रोड्यूस करायचं आहे आणि मला डिरेक्ट करायचं आहे. कारण मला असं वाटतं ॲक्टर म्हणून मी उजवी डावी असेन, मला माहिती नाही. पण मी डिरेक्टर म्हणून ना तुमच्याकडनं बोलून तुमचा साजेसा परफॉर्मन्स काढून घेण्याची नॅक माझ्याकडे आहे असं मला वाटतं. म्हणजे मी ती कधी एक्सप्लोअर नाही केली, कारण मी ना लाईफ खूप सिरियसली घेत नाही असं मला वाटतं.
नाही.
मी कुठली गोष्ट खूप सिरियसली घेत नाही असं मला वाटतं आणि ती मी घेणं अपेक्षित आहे. म्हणजे आज या निमित्ताने मी हे मान्य करते आणि ह्याच्यावर काम करायला मी सुरुवात करेन तुझ्या निमित्ताने, की आयुष्यात काही गोष्टी थोड्याशा आपण सिन्सिअरिटीमध्ये कमी नाहीये, पण हा कर लेंगे ना, देख लेंगे, एक ॲटिट्यूड असतो ना, तर तो आहे माझ्यामध्ये, की हा बघूया ना, काय पैशाची वानवा नाहीये, बाकी आयुष्य उत्तम चाललेलं आहे, तर करूया, बघूया.
वॉव! हं.
पण असं नाही, तुम्ही त्याचा पाठपुरावा केल्याशिवाय ते होत नाही असं वाटतं. तर ह्या दोन गोष्टींचा मी पाठपुरावा यावर्षी करेन.
म्हणजे दिग्दर्शनात आणि निर्मितीत तुला करावंसं वाटतंय.
कधीतरी असं वाटतं ना, आपण वेगळ्या खुर्चीत बसून वेगळा चष्मा लावून बघूया कसं दिसतंय जग, तर ते लावायची इच्छा आहे माझी.
हं.